Amravati शहरातील अनेक पोलीस स्टेशन हद्दीत पोलिसांनी दुचाकी, तीन चाकी, चारचाकी वाहने जप्त करण्यात आली होती. अनेक कार्यवाही दरम्यान अनेक वाहने जप्त केल्यावर सुद्धा वाहन मूळ मालकांनी आतापर्यंत सुद्धा कागदपत्रे दाखवून वाहने सोडवली नाही. अशातच अनेक पोलीस स्टेशनच्या परिसरात अनेक महिन्यापासून बेवारस वाहनांची असंख्य संख्या वाढली आहे. यात Amravati शहर पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी प्रत्येक पोलीस स्टेशनची पाहणी केली असता शेकडो बेवारस वाहने पार्किंगमध्ये दिसून आली. बेवारस वाहनाची संख्या पाहता आता सर्व वाहनाचा लिलाव करण्याचे आदेश डॉक्टर आरती सिंह यांनी दिले आहे. यामध्ये वाहन मालकाची तात्काळ वाहनांची मूळ कागदपत्रे दाखवून आपला मालकी हक्क बजवावा, अन्यथा वाहनाचा लिलाव करण्यात येईल असे स्पष्ट करण्यात आले आहे. Amravati शहरातील राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत Amravati सिटी कोतवाली राजापेठ पोलीस स्टेशन हद्दीत सतरा, सिटी कोतवाली बावीस, खोलापुरी गेट सोळा, गाडगेनगर सोळा, फ्रेझरपुरा तेरा, नागपुरी गेट वीस, वलगाव दहा, नांदगाव पेठ नऊ, बडनेरा एकोणवीस असे एकूण एकशे बेचाळीस वाहने बेवारस आढळून आले आहे. या सर्व बेवारस वाहनांची माहिती पोलीस दलाच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आली आहे. लवकरच या सर्व वाहनाचा लिलाव आता केला जाणार आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.